Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं SV organic या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दादा, आपलं संपूर्ण पत्ता आणि नाव सांगा
नमस्कार, माझं नाव योगेश प्रल्हाद भालेकर, राहणार वावा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आणि आपला मोबाईल नंबर पण सांगा.
9579530117.
तर आपले मोसंबीचे झाडं किती आहे?
हे 250 झाडं आहे.
तुम्ही असं बागेकडे बघून असं वाटतं की खूप काळुंकी वगैरे, तर तुम्ही असं काय तंत्रज्ञान वापरलं की बाग एकदम सुंदर, मालाची शायनिंग, क्वालिटी?
तंत्रज्ञान आपण SV agro कंपनीचेच खत औषधं त्यांचीच वापरली
हां, आणि कसं आहे विशेष करून म्हणजे आमचं म्हणजे तंत्रज्ञान आम्ही 2 वर्षापासून वापरतो.
2 वर्षापासून.
असं की काय होतं माहिती का, तंत्रज्ञान वापरणं म्हणजे काय, तर त्याला सातत्य खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर,
सातत्य कसं, एकदम फवारण्या करून म्हणजे काही फरक पडत नाही.
पडत नाही.
तर हे तब्बल 2 वर्षापासून आपलं तंत्रज्ञान वापरतात. तर मला पहिल्या वर्षी म्हणजे काय असा अनुभव आला?
पहिल्या वर्षी अनुभव आला म्हणजे आपल्याला पहिल्या वर्षी आपले झाडं भरपूर प्रमाणात पिवळे होते, त्याचा पिवळेपणा गेला.
बरोबर. हां
झाडाची पानसंख्या बी कमी होती, झाडाची पानसंख्या वाढली, झाडाचे पानं सुद्धा लहान लहान बारीक होते.
हां, पानसंख्या वाढली. बरोबर.
आता झाडाचे पानं बी चांगले झाले आणि झाडाला मालाची क्वालिटी एक नंबर राहिली मागच्या वर्षी सुद्धा.
हां हां, मागच्या वर्षी सुद्धा. बरोबर आहे. तर ह्या वर्षी आपण आंब्या बार धरला, तर तुम्ही कसा म्हणजे आंब्या बारासाठी काय कसं नियोजन केलं?
आंब्या बहारासाठी आपण नियोजन समजा 2 बेसल डोस टाकले, ज्यावेळेस झाडं ताणलं होते त्यावेळेस एक डोस टाकला आणि 4 फवारण्या केल्या होत्या.
हां हां, बरं बरं. तर आपण तुम्हाला म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही कसा डोस काय टाकला सांगता येईल का?
रेस्ट पिरियडमध्ये आपण मिस्टर ग्रीन आणि कॅन्टर आणि फ्रुटर मायक्रोएस हे चार बरोबर बरोबर बरोबर
हां हां, आणि मायक्रोएस चार प्रकारचे आपण त्याला खत टाकले होते, बरोबर आहे. तर आपण काही स्टोरेजमध्ये फवारण्या पण मारल्या होत्या, तर स्टोरेजमध्ये काय फवारण्या मारल्या सांगता येतील का? त्याला आपण काय केलं माहिती आहे का, स्टोरेजमध्ये मिस्टर मायक्रो आणि स्वीटून अशा आलटून पलटून 4 फवारण्या केल्या, बरोबर आहे.
बरोबर.
तर म्हणजे सेटिंगच्या टायमाला पण म्हणजे पाणी बाग ताण तुटल्यानं सुद्धा आपण काही फवारण्या केल्या होत्या कळी निघण्यासाठी. तर कळी निघण्यासाठी काय मारलं सांगता येईल का?
SV flora
SV flora मारलं होतं. तर मग आपण एक नंतर स्टेज असते बा गुंडीगळ, आपण गुंडीगळसाठी काय वापरलं सांगता येईल? तर आपण गुंडीगळसाठी काय केलं होतं, त्यांना आपण SV sugar बन दिलं होतं, बरोबर आहे का?
शुगर बन बरोबर.
तर आपण म्हणजे गुंडीगळ 100% थांबतेच शुगर बनणार. आणि बागेकडे बघून तुम्हाला तर आता किती माल निघेल, कसं वाटतं, म्हणजे किती उत्पन्न निघेल?
नाही, मालाकडं म्हणजे मोसंबीच्या बगीच्याकडे पाहून आपण समाधानी. माल या वर्षी 18 ते 20 टन माल निघन बगीच्यावर आणि झाडाची क्वालिटी सुद्धा सुधारली,
हा, झाडाची क्वालिटी बी सुधारली, मालाची शायनिंग सुद्धा एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
शायनिंग एक नंबर म्हणजे याला निश्चितच नाही का, म्हणजे किलो माग किंवा म्हणा क्विंटल मागं एक 10-5 रुपये शिल्लकच भाव लागेल, बरोबर आहे.
भाव लागन, बरोबर.
तर तुमच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
पंचक्रोशी शेतकऱ्याला एवढाच सल्ला देऊ आपण की तुम्ही SV कंपनीचे प्रोडक्ट वापरा, जंगले साहेबांसंग संपर्क करा, नक्की तुमचा फायदा होईल.
हो.
आणि जास्त लांब जायची गरज नाही. इथं बालानगरला गुरुकृपा कृषी सेवा केंद्र, तिथं सगळे औषधं खतं उपलब्ध आहे.
हा. हा, बरोबर आहे. आणि गुरुकृपा कृषी सेवा केंद्र यांचा पण खूप मोलाचा सल्ला तुम्हाला असतो, बरोबर आहे.
मोलाचं म्हणजे वेळोवेळी त्यांचा फोन बी असतो, त्यांचं सुद्धा खूप मार्गदर्शन आहे आपलं.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. तर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे एक 2 वर्षापूर्वी आप म्हणजे बागाला ट्रीटमेंट घेण्यासाठी कन्व्हिन्स होत नव्हते. न कन्व्हिन्स होण्याचं कारण काय?
त्याचं कारण असं आहे की असे बरेचसे लोक येते की आमचं खत घ्या, आमचं औषध घ्या, तर आमचा त्याच्यात काही फायदा तर होतच नाही, पण टाइम वायाला जातो, त्याच्यापासून नुसतं समजा नुकसान होती, पैसे खर्च होते घेण्या देण्याचे.
हा. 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 बरोबर बरोबर. तर बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला ते करायचंच नव्हतं. <laughs>
तर थोडक्यात म्हणजे कसं म्हणजे तुम्ही तंत्र SV तंत्रज्ञानाबद्दल थोडक्यात काय सल्ला सांगता बाकीच्याला?
बाकीच्या सल्ला हेच की आपण आता मी स्वतः अनुभव घेतला, तर मी स्वतः तर समाधानी आहे, तुम्ही बी करून पहा, तुम्ही नक्कीच तुम्हाला बी त्याच्यात फायदा होईल,
हा. हा. 100% उत्पन्नामध्ये 100% फायदा होईल.
वाढ होईल. हो,
धन्यवाद दादा आपल्या.
धन्यवाद.
can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.